श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 23 मे 2025 या दिवशी शुक्रवारी अपरा एकादशी येणार आहे आणि जसे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, अपरा एकादशीच्या रात्रीचे जर सर्वात मोठे काही उपाय आहेत तर ते मिठाचे उपाय आहे. कारण शास्त्रामध्ये सांगितले आहे की या दिवशी मिठाशी संबंधित काही सोपे पण प्रभावी उपाय केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. मित्रांनो, या दिवशी म्हणजेच अपरा एकादशीच्या दिवशी दिव्य संयोग तयार होणार आहे. या दिवशी चुपचाप एक मोठं मीठ घरात एका ठराविक जागी फेकून द्या. गरिबी संपून जाईल. एका महिन्याच्या आत धन दौलत वाढत जाईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि सुख तुमच्या पायाशी येईल. तुम्ही एक महिन्याच्या आत करोडपती बनाल. जर तुम्ही फक्त एक मोठे मीठ चुपचाप येथे फेकून दिले तर एकादशीच्या दिवशी तर तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि सोबतच तुमचा कोणताही मोठ्यात मोठा शत्रू जो तुमच्यावर जळतो, तुमच्या यशावर जळतो, तोही तुमच्यासमोर घुटणे टेकेल. मित्रांनो, आजचा या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे अचूक उपाय सांगणार आहोत, चमत्कारिक उपाय सांगणार आहोत. हे उपाय जर तुम्ही अपरा एकादशीच्या रात्री केले तर मित्रांनो समजून घ्या, तुमच्या जीवनातील गरिबी तात्काळ संपून जाईल आणि तुम्ही एका महिन्यात करोडपती मालामाल बनाल. म्हणून मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मालामाल करेल. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सर्वप्रथम तुम्हाला विनंती करते की या व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. 10 दिशांमधून तुम्हाला धनप्राप्ती होईल. म्हणून मिठाशी संबंधित उपाय लक्षपूर्वक ऐका. जसे सांगितले आहे तसेच तुम्हाला करायचे आहे. हो मित्रांनो, जसे तुम्हाला माहीतच आहे, हिंदू धर्मात एकादशीचा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी स्नान, दान, पूजा पाठ व तर्पण इत्यादी करणे लाभदायक मानले जाते. मान्यता आहे की या दिवशी जो मनुष्य उपाय करतो आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या प्रगतीसाठी आणि शांततेसाठी त्याला संकटमुक्ती मिळते.
जीवनातील दुःख, वेदना आणि संकटे संपून जातात. घरात सुख शांती येते. मित्रांनो, या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी पवित्र नदी किंवा सरोवरात स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही पवित्र नदी किंवा सरोवरात स्नान करू शकत नसाल तर घरच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा. या पवित्र दिवशी विधिपूर्वक पूजा अर्चा करावी, आरती करावी. संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील विधिपूर्वक पूजा करावी. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत भगवान श्री हरी विष्णू यांच्या मंत्राचा जप करावा. नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र भगवान श्री हरीचा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही हा मंत्राचा जितका शक्य होईल तितका जप करा, तुम्हाला नक्कीच लाभ होईल. मित्रांनो, आता आपण मिठाशी संबंधित उपायांबद्दल बोलू, ज्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारच्या वेदना आणि संकटांपासून मुक्ती मिळेल आणि गरिबी तात्काळ संपेल आणि तुम्ही एका महिन्यात करोडपती व्हाल. मिठाशी संबंधित कोणते उपाय आहेत जे तुम्हाला या एकादशीच्या दिवशी नक्की करावेत? मित्रांनो, मिठाचा वापर आपण खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये करतो. जर अन्नात थोडे थोडे कमी किंवा जास्त मीठ झाले तर खाण्याचा स्वाद खराब होतो. याचा अर्थ असा आहे की मिठाचा आपल्या अन्नात खूप महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला माहीत आहे का, साधे दिसणारे हे मीठ फक्त आरोग्यासाठीच नाही तर तुमच्या नशिबासाठी देखील खूप फायदेशीर ठरू शकते. मिठाला वास्तुशास्त्रामध्ये विशेष उपायांमध्ये समाविष्ट केले जाते. अन्नाचा स्वाद वाढवण्यासोबतच स्वतःला वाईट नजरेपासून वाचून याचा उपयोग केला जातो. तांत्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचे प्रतिनिधित्व मानले जाते. मिठाशी संबंधित असे वस्तू उपाय केले जातात ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या संपून जातात आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद येतो. होय मित्रांनो, आजचा या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे काही उपाय आणि टोटके सांगणार आहोत जे तुमच्या सर्व समस्यांचे निवारण करू शकतात. होय मित्रांनो, मिठाचा उपयोग अनेक तंत्र मंत्र टोणे टोटक्यांमध्ये केला जातो. तंत्रशास्त्रात सांगितले गेलेले आहे की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करते. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की मीठ म्हणजे काय. आयोडीन मीठ, काळे मीठ, साबूत मीठ आणि सेंधव मीठ. तंत्रामध्ये घरातील अडचणींमधून सुटका मिळवण्यासाठी काळे मीठ किंवा सेंधव मिठाचा उपयोग केला जातो. असे म्हटले जाते की मीठ कधीही कोणत्याही व्यक्तीला सरळ हाताने देऊ नये. असे म्हणतात की सरळ हाताने मीठ दिल्यास नातेसंबंध बिघडू शकतात. तंत्रशास्त्रानुसार जर मीठ योग्य तंत्रमंत्रासह वापरले गेले तर तुम्हाला एका रात्रीत श्रीमंत बनवू शकते. तुम्ही धनवानही होऊ शकता. मित्रांनो, पोछा लावताना त्यामध्ये मीठ मिसळल्याने धनाची कमतरता दूर होते. जेव्हा तुम्ही घरात पोछा लावता त्यामध्ये थोडेसे मीठ नक्की मिसळा. असे केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. आठवड्यातून किमान 2 वेळा असे नक्की करा. असे म्हणतात की घरात मीठ मिसळून वेळेला पोछा लावल्याने धन लाभ होतो. हे घरात सकारात्मक ऊर्जा भरते आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर काढते. म्हणूनच घराच्या प्रगतीसाठी मिठाचा पोछा नक्की लावा. सोबतच मीठ काचेच्या वाटीत भरून शौचालयात किंवा स्नानगृहात ठेवा. मित्रांनो, मीठ आणि काच या दोन्ही गोष्टी राहूचे कारक मानल्या जातात. म्हणूनच जर तुम्ही मीठ काचेच्या वाटीत भरून शौचालयात किंवा स्नानगृहात ठेवले तर तिथल्या नकारात्मक ऊर्जेचा नाश होईल. याशिवाय या उपायामुळे तेथे असलेले सूक्ष्म जीवही नष्ट होतात. तंत्रशास्त्रात आणखीन एक उपाय सांगितलेला आहे. मीठ काचेच्या वाटीत भरून त्यामध्ये 5 लवंगा ठेवा. असे केल्याने घरात धनाची बरकत होते आणि दुर्गा मातेचे आगमन होते. घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहते. सोबतच मीठ मिसळलेल्या पाण्याने मुलांना आंघोळ घाला. मित्रांनो, जर आठवड्यातून एकदा मुलांना चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्याने आंघोळ घातली तर मुलांचा वाईट नजरेपासून बचाव होईल. यामागे वैज्ञानिक कारण असेही आहे की असे केल्याने त्यांना ऊर्जेशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवणार नाही. जर तुमच्या घरात कायम वादविवाद होत असतील तर मिठाचा हा उपाय नक्की करा. मित्रांनो, जर पती पत्नींमध्ये वाद होत असतील किंवा घरात तणावाचे वातावरण असेल तर तुम्ही काचेच्या वाटी किंवा ग्लासमध्ये सेंधव मीठ भरून ते बेडरूम, ड्रॉइंग रूम किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. घरातील परिस्थिती हळूहळू सुधारू लागते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल तर तुम्ही मिठाचा उपाय नक्की करा. जर कोणी व्यक्ती बराच काळ आजारी असेल तर त्याच्या उशाच्या बाजूला काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. तुम्ही तुमच्या वागणुकीनेच तुमच्या शत्रूंना परास्त करू शकता, पण इतकी करूनही जर तुम्ही तुमच्या शत्रूंना मित्र बनवू शकत नसाल तर तुमच्याकडे एका डबीत थोडेसे मीठ ठेवा. आठवड्यानंतर ते मीठ बदलून नवीन मीठ ठेवा. हळूहळू परिणाम दिसू लागेल. सोबतच मिठाचा हा महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांना नोकरी मिळत नाही किंवा ज्यांच्या व्यवसायात तोटा चालला आहे त्यांच्यासाठी शास्त्रात हा उपाय सांगितलेला आहे. यासाठी तुम्ही तुमच्या हातात बारीक मीठ घेऊन ते डोक्याभोवती 12 वेळा फिरवा. मग ते मीठ दरवाजा बाहेर फेकून द्या. असे सलग 3 दिवस करा. यामुळेही फायदा न झाला तर मीठ डोक्याभोवती 3 वेळा फिरून ते शौचालयात टाकून फ्लश करा. यामुळे तुम्हाला लवकरच फायदा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार साबूत मिठाला लाल कपड्यात बांधून तुमच्या घराच्या मुख्य दारावर लटकून ठेवा. तुम्ही हे तुमच्या कामाच्या ठिकाणच्या दरवाजालाही लटकू शकता. हे शुभ मानले जाते. सोबतच मिठाला लाल रंगाच्या कपड्यात बांधून वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहू आणि नकारात्मक ऊर्जेशी आहे. अशा वेळी काचेच्या वाटीत मीठ भरून ते बाथरूममध्ये ठेवा. असे केल्याने केतूच्या अशुभ परिणामांपासून मुक्ती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते. घर परिवारात सुख समृद्धी नांदते. परंतु लक्षात ठेवा की मीठ दर 15 दिवसांनी नक्की बदला. सोबतच मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या दीर्घकालीन आजाराने त्रस्त असाल तर तुमच्या पलंगाजवळ काचेच्या भांड्यात मीठ भरून ठेवा. यामुळे आजारांपासून सुटका होऊ शकते. जर तुमच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर असेल तर तुम्ही मिठाचे दान करायला हवे. लक्षात ठेवा, कोणालाही सरळ हाताने मीठ देऊ नका. यामुळे नातेसंबंधांमध्ये कटुता येऊ शकते. नेहमी मिठाचे भांडे भरलेले ठेवा. यामुळे घरात सुख शांती नांदते. या छोट्या छोट्या उपायांमुळे तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता आणि नकारात्मकता दूर करू शकता. अन्न खाताना जर डाळ किंवा भाजीमध्ये मीठ किंवा मिरची कमी वाटली तर त्यात वरून मीठ किंवा मिरची घालू नका. अशावेळी तुम्ही काळे मीठ किंवा मिरचीचा उपयोग करा. असे केल्याने शनी आणि मंगळाचे दुष्परिणाम होत नाही. जर तुम्ही पैशाच्या कमतरतेशी झगडत असाल तर काचेच्या ग्लासमध्ये सेंधव मीठ आणि 2 लवंगा टाकून ते तुमच्या कपाटात किंवा घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करेल. यामुळे तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. जर तुम्हाला शत्रूंपासून वाचायचे असेल तर मिठाचा हा उपाय नक्की करा. कामाच्या ठिकाणी
अनेकदा काही सहकारी आपले विरोधक होतात. अशावेळी इच्छा नसतानाही कामाच्या ठिकाणी आपल्याला अडचणी येतात आणि जे काम संपन्न करायचे असते ते होत नाही. जर तुमच्या मनात ईर्ष्या किंवा द्वेषाची भावना नसेल तर मिठाचा हा उपाय जरूर करा. असे केल्याने विरोधकांनी पसरवलेली नकारात्मकता नष्ट होते. जर आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर मिठाचा हा उपाय जरूर करा. जर तुम्ही खूप काळ आर्थिक अडचणींना सामोरे जात असाल तर काचेच्या बाटलीत मीठ घालून ठेवा. लक्षात ठेवा, पाण्यात मिसळलेले मीठ काचेच्या बाटलीतच ठेवावे. असे केल्याने तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा जाणवते आणि धन लाभ होऊ लागतो. सोबतच धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी मिठाचा हा उपाय जरूर करा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लाल कपड्यात पांढऱ्या मिठाचे काही तुकडे ठेवून ते तुमच्या तिजोरीत ठेवा. मीठ केवळ पाण्यातच नाही तर हलक्या हवेच्या संपर्कातही विरघळतो. अशा वेळी जेव्हा तुम्हाला जाणवते की लाल कपड्यात ठेवलेले मीठ संपत आहे तेव्हा त्यात आणखी मीठ घाला. लाल कपड्यात मीठ बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा थोडेसे मीठ लाल कपड्यात बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला धन लाभाचे योग तयार होतील आणि हळूहळू तुमच्या धनात वाढ होईल. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला धनलाभ होऊ लागेल. विदेशात लोक हातातून मीठ गळण्याला अशुभ मानतात. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचे प्रतिनिधित्व मानले जाते. मीठ स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर ते चंद्र आणि शनीचे मिलन दर्शवते, जे खूपच घातक सिद्ध होऊ शकते. एवढेच नव्हे तर यामुळे गरिबी येऊ शकते. हे रोग आणि शोकाचे कारण बनू शकते. मीठ कधीही काचेच्या पात्रातच ठेवावे, कारण ते खूप शुभ मानले जाते. जेव्हा कोणी व्यक्ती मीठ लोखंडी किंवा प्लास्टिकच्या भांड्यात ठेवतो तेव्हा त्याला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही मिठाच्या डब्यात किंवा लवंगा टाकून ठेवल्या तर ते तुमच्यासाठी शुभ ठरते. असे म्हणतात की झाडूचा योग्य प्रकारे उपाय केल्याने जीवनातील सतत येणाऱ्या समस्या दूर होतात आणि तुमचे नशीबही तुमच्या बाजूने असते. त्यानंतर तुम्ही ज्या कार्याला सुरुवात कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. मित्रांनो, मानून चालूया की तुमच्या कुंडलीत वास्तुदोष, मंगळदोष किंवा अनेक अडचणी आहेत ज्यामुळे तुम्ही खूप त्रस्त आहात. तुम्हाला दिसते की तुमच्या जीवनात धन येणे थांबले आहे किंवा तुम्ही अशा एखाद्या आजाराने ग्रस्त आहात ज्यासाठी तुम्ही उपचार करून थकले आहात पण काहीच फायदा होत नाही, तर हा उपाय नक्की करा. ज्योतिषशास्त्रात सुख, समृद्धी, संपन्नता आणि धनासाठी अनेक उपायांची सविस्तर माहिती दिली गेलेली आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते आणि असे मानले जाते की जर माता लक्ष्मी एखाद्यावर प्रसन्न झाल्या तर व्यक्तीचे घर धन, दौलत आणि ऐशोआरामाने भरून जाते. अशा परिस्थितीत धनाची देवी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात. शास्त्रामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक टोटके आणि उपाय सांगितले गेलेले आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा नक्की मिळते. असे तुम्हाला माहीतच आहे की माता लक्ष्मी तेथेच वास करतात जिथे स्वच्छता असते. माता लक्ष्मीला झाडू खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी झाडूशी संबंधित काही उपाय केल्यास घर नेहमी धन आणि सुख समृद्धीने भरलेले राहते. धन, दौलत आणि सुख समृद्धीसाठी झाडूशी संबंधित काही उपाय जाणून घेऊया. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कधीही झाडू लावू नका. दररोज स्वच्छतेसाठी सूर्यास्तापूर्वीच शुभ मानली जाते, कारण सूर्यास्तानंतर माता लक्ष्मी घरामध्ये वास करते. अशा वेळी सूर्यास्ताच्या वेळी झाडू लावल्याने माता लक्ष्मी नाराज होतात आणि त्या घरातून निघून जातात. ज्यामुळे सूर्यास्तानंतर झाडू न लावण्याची खबरदारी घ्या. तुम्ही सर्वजण या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या. घरातील एखादा सदस्य एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडत असेल तर त्याच्या जाण्यानंतर लगेच कधीही झाडू लावू नका. असे केल्याने कामामध्ये अडथळे येतात आणि कामे यशस्वी होत नाही. तुमच्या घराला आर्थिक अडचणींपासून बचावण्यासाठी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी झाडू घरातील अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचेही सहज लक्ष जाऊ शकणार नाही. तसेच कधीही झाडू पायाला लागू देऊ नका. झाडूला तुळशीच्या झाडाजवळ ठेवले तर माता लक्ष्मी नाराज होतात. शास्त्रानुसार झाडू देवी लक्ष्मीला प्रिय असलेल्या गोष्टींपैकी एक मानली जाते, कारण झाडूने घरातील घाण साफ होते आणि माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत चुकूनही झाडूवर पाय पडल्यास दोन्ही हात जोडून माफी मागा. झाडू कधीही उभा ठेवू नका. नवीन झाडू आणल्यानंतर त्याचा उपयोग शनिवारी सुरू करा आणि तो घराच्या पश्चिम दिशेला ठेवा. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद टिकवायचा असेल तर बाजारातून माता लक्ष्मी कमळाच्या फुलावर विराजमान असलेली एक प्रतिमा खरेदी करा आणि ती तुमच्या मंदिरात स्थापन करा. त्यानंतर देवीला पुष्प अर्पण करा आणि धूप दीप यासह पूजा करा. सौभाग्यात वाढ होण्यासाठी शुक्रवारी 1 रुपयाचा नाणे घ्या आणि ते घराच्या मंदिरात माता लक्ष्मी समोर ठेवा. यामुळे तुमची उन्नती होईल. कधीकधी मोठ्या पूजा, अनुष्ठान, यज्ञ आणि साधना करूनही जेव्हा आपली मनोकामना पूर्ण होत नाही तेव्हा एखाद्या छोट्या उपायाने ती पूर्ण होते. अनेक लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांना त्याचे परिणाम नक्कीच दिसले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर प्रथम त्याला नीट समजून घ्या आणि ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला याचा परिणाम नक्की मिळेल. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या दूर होतील. तुम्हाला त्याचे कारणही माहीत नसेल, पितृदोष किंवा कोणताही मंगळदोष असल्यास हा उपाय त्या दिवशी नक्की करा. हा उपाय आहे तो एखाद्या विशेष दिवशी केल्यास त्या दिवशीचा विशेष परिणाम नक्की मिळतो. चला तर आता आपण जाणून घेऊया हा उपाय नक्की कोणता.
वेळेस करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तर चला पुढे व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर सांगतो. मित्रांनो, या एक लोटे जल असलेल्या उपायाला एकादशीच्या दिवशी कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे आणि कुठे करायचा आहे, या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि हा व्हिडिओ पाहणाऱ्या भक्तांनी हा लोट्याचा उपाय नक्की करायला हवा, कारण या दिवशी शत्रूंपासून आणि कोणत्याही दोष किंवा आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी लोट्याला खूप महत्त्व आहे. आता मित्रांनो, हा उपायाला कोणी करायचे ते सर्वप्रथम आपण समजून घेऊया. बघा, घरातील मोठ्या माता बहिणींमधून कोणताही एक मोठी आई किंवा बहीण हा उपाय करू शकते. आणि मित्रांनो, तुम्ही इच्छित असाल तर तुमच्या घरातील सर्व सदस्यही हा उपाय करून घेऊ शकतात. जर एखाद्या व्यक्तीची स्वतःची एखादी मनोकामना असेल, दुःख किंवा समस्या असेल आणि तो स्वतःसाठी हा उपाय करायचा इच्छित असेल तर तो स्वतःसाठी हा उपाय करू शकतो. तसेच जर कोणाला संपूर्ण घर परिवाराच्या सुख शांतीसाठी हा उपाय करायचा असेल तर तोही करू शकतो. यात कोणतीही अडचण नाही. म्हणजेच हा उपाय प्रत्येक सदस्यही करू शकतो आणि संपूर्ण घरासाठी घरातील मोठ्या माता बहिणींमधून कोणीही एक आई किंवा बहीण करू शकते. जर माता बहिणी घरात नसतील किंवा त्या घरात हा उपाय करू शकत नसतील तर घरातील कोणताही मोठा सदस्यही हा उपाय सहजपणे करू शकतो. तो पुरुष असला तरीही यामध्ये काहीही अडचण नाही. आता अनेक लोक प्रश्न विचारतात की हा उपाय घरात करता येतो का की मंदिरात करावा. बघा, हा उपाय तुम्ही घरातच केला तर तो अधिक चांगला होईल. चला आता आपण जाणून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा, सकाळच्या वेळी की संध्याकाळच्या वेळी. बघा, हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळी करू शकता आणि संध्याकाळच्या वेळी प्रदोष कालात देखील करू शकता. जर तुम्ही विचाराल की हा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असेल तर आम्ही तुम्हाला सांगू की हा उपाय तुम्ही संध्याकाळी
म्हणजे संध्याकाळच्या वेळी केला तर तो अधिक फायदेशीर ठरेल, कारण यावेळेस प्रतियोग्य अद्भुतरित्या तयार होत आहे. यामुळे तुम्ही संध्याकाळी ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. संध्याकाळच्या वेळी शिवालयात जा. तुमच्या घराजवळील जो भगवान शंकराचा मंदिर आहे तेथे जाऊन पोहोचा, ज्याच्यात सर्वात प्रथम भगवान भोलेनाथांना प्रणाम करा, म्हणजे नमस्कार. त्यानंतर जो दिवा तुम्ही आणला आहे तो व भगवान भोलेनाथांच्या समोर प्रज्वलित करा. त्या प्रज्वलित दिव्यात तुम्ही घरून आणलेले एक चिमूटभर काळे तीळ टाका आणि भगवान भोलेनाथांना तुमची जी काही अडचण आहे किंवा तुमची जी काही मनोकामना आहे ती सांगा. बघा, फक्त इतका साधा उपाय केल्यावर तुमचं नशीब चमकू लागेल. तुमच्या जीवनातील दुःख आणि त्रास त्वरित दूर होईल. तुमची जी काही मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. तर हा एक अत्यंत उत्तम उपाय आहे जो तुम्ही करा. आम्ही तुम्हाला या एकादशीसाठी सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. जर हा माहितीने तुम्हाला भावले असेल तर व्हिडिओला एक प्रेमाने लाईक द्या, कुटुंबात आणि मित्रपरिवारात शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहिती नियमित मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण या दोन नामस्मरणात असतो मोक्षाचा मार्ग आणि भक्तीचा सारांश. श्री स्वामी समर्थ.